आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
विचारांची लढाई कल्याण लोकसभा मतदारसंघ व भिवंडी लोकसभा मतदारसंघ जिंकणार म्हणजे जिंकणारच. दोन्ही मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिलेदार, कल्याण लोकसभा व भिवंडी लोकसभेचे तीन शिलेदार, ज्यांच्या नेतृत्वात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाघाने काम केले. अल्ताफ शेख, गुरुनाथ खोत, रुपेश म्हात्रे, धनंजय बोडारे, सदा थरवळकर, दिलीप मालवणकर, तात्या माने, माजी महापौर आरती मोकळ, माजी महापौर रमेश जाधव, माजी महापौर अनिता दळवी, शहर प्रमुख सचिन बासरे, शहर प्रमुख शरद पाटील, सुधीर बासरे, दिनेश शेटे, प्रथमेश पुण्यार्थी, ऋतुराज रसाळ, कांचन खरे, राजलक्ष्मी अंगारखे. बाळदास यांनी ज्येष्ठ शिवसैनिक अध्यक्ष विश्वनाथ खताते, आप्पा चव्हाण, राजन चांदोरकर सह बाळासाहेब ठाकरे यांचे खास बॉडीगार्ड नायडू यांची फक्त झलक दाखवली आणि दबावतंत्र संपवले. ज्येष्ठ माधव कर्वे, भाई दीक्षित, चंद्रशेखर देशपांडे, प्रदीप साळवी, उदय सामंत सह सर्व लढवय्ये एकत्र आले. आणि आता बघा, हे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे वादळ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे गडरक्षक. अंबरनाथ येथून शिक्षक सेनेचे विलास आंग्रेसर, अंबरनाथचे दोन्ही शहर प्रमुख, युवा सेनेचे अभिजित, प्रतीक, डॉक्टर मानकर, इम्रान शेख, रफिक खान, समीना रावे, उमेश महाडिक, विलास महाजन व इतर. उल्हासनगर येथून शहर प्रमुख सह सर्व पदाधिकारी तसेच डॉक्टर मुळावडे, ॲडव्होकेट महेश फुंडे तसेच माजी नगरसेवक सुधीर बागुल, रवी बागुल, विशाल भोईरसह सर्व पदाधिकारी व शिवसैनिक. कल्याण पूर्व कोळसेवाडी येथून उपजिल्हाप्रमुख हर्षवर्धन पालांडे, शहर प्रमुख शरद पाटील, नारायण पाटील, आशा रसाळ, सोपानराव मिचळ यांच्या नेतृत्वाखाली कल्याण पूर्वेचे सगळे वाघाने काम केले. पत्रीपूल येथून इंगळे डॉन, आसिफ शेख, बारकू गुंजाळ, युवा क्रांती विमुक्त जाती पिसोली, रघुमाळी व सर्व पदाधिकारी व शिवसैनिक. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार सौ वैशाली दरेकर यांच्यासोबत निष्णात लोकांनी काम केले. विभाग प्रमुख प्रमोद कांबळे, सचिन दरेकर, निर्भय राणे, मुन्ना दरेकर, संतोष दरेकर, विलास दरेकर, प्रतीश घोसाळकर, चाळकेसह सर्व कुटुंबीय तसेच माजी नगरसेविका डोंबिवली सुशीलाताई केणी, विलास म्हात्रे, सुदर्शन पाटील तसेच मलंगपट्टी, कल्याण ग्रामीण, सोनारपाडा, दावडी, अजदे, MIDC, दिवा येथून रोहिदास मुंडे, सचिन पाटील, दिवा महिला आघाडी प्रियंका सावंत, मुंब्रा येथून विजय कदम, अनिस कुरेशी, माजी नगरसेवक शमीम खान, अब्दुल लतीफ, मोहसिन आंबे, मोअज्जम आसले, जाफर भाई, अस्लम नाईक, शकीला शेख व महिला मंडळ.
कोरेगाव येथून नेताजी पाटील, लोढा पलावा येथून भगवान पाटील, ड्रायव्हर कैलास चौधरी मोल्ला, अस्लम शेख, तकी सय्यद, बाबा चंदू, साहिल अंतुले, निखत अंतुले मॅडम, गफार खान, आफी फक्की, इरफान खोत. कल्याण येथून वैभव हरदास, अनिल गाबळे, पंकज माने, सारंग केळकर, प्रसन्न कापसे, ज्येष्ठ शिवसैनिक शेखर पारेकर, वालदुनी येथून समीप काळे, दयाराम जाधव, बेतुरपाडा येथून गोकुळ पाटील, शहर प्रमुख कल्याण पूर्व ग्रामीण उत्तर देवेंद्र प्रसाद आणि संपूर्ण हरदास परिवार. विशेष आभार दादा कपोते, सामन्याचे मोहिते, सर्व पत्रकार बंधू भगिनी, विशेषतः कॉमन मॅन न्यूजचे मतीन भाबे, आरिफ शेख, केबीसीचे असलम खोटाल, तसेच विविध सामाजिक संघटना, ज्ञात अज्ञात प्रतिष्ठित कार्यकर्ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.